नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. खासदार प्रफुल्ल पटेल यांचे हात बळकट करण्याकरिता कामाला लागा, Nana Panchabuddhe यांचे प्रतिपादन. लाखांदूर राष्ट्रवादीची सभा संपन्न. खासदार प्रफुल्ल पटेल यांचे हात बळकट करण्याकरिता तसेच महायुतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी जोमाने कामाला लागा, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना उद्देशून असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे भंडारा जिल्हा अध्यक्ष Nana Panchabuddhe यांनी केले. आगामी साकोली विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक 25 सप्टेंबर रोजी लाखांदूर शहरात आयोजित लाखांदूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकास्तरीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या सभेदरम्यान ते बोलत होते. या बैठकीमध्ये पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी ठरवून दिलेल्या उमेदवाराला निवडून आणण्याच्या ठरावाला सर्व तालुक्याच्या अध्यक्षांनी एकमताने संमती दर्शवली. तर याच सभेतून बोलताना मुसळधार पावसात सुद्धा सभेला कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद असल्याने साकोली विधानसभेत महायुतीचा उमेदवार निवडून येणार म्हणजे येणार, असे मत महाराष्ट्र प्रदेश महासचिव धनंजय दलाल यांनी व्यक्त केले. आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून विद्यमान जिल्हा परिषद सदस्य असलेले अविनाश ब्राह्मणकर यांनी साकोली विधानसभा क्षेत्रातून निवडणूक लढवण्याची तयारी आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून अविनाश ब्राह्मणकर यांना तिकीट मिळावी म्हणून सदर सभेमध्ये उपस्थितांनी एकमताने संमती दर्शवली. या सभेला राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष Nana Panchabuddhe, प्रदेश महासचिव धनंजय दलाल, युवक जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे, तालुका अध्यक्ष बालू चुन्ने, पंचायत समिती सभापती संजनाताई वरखडे, पंचायत समिती उपसभापती निमाताई ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य व्यंकट मेश्राम, तालुका महिलाध्यक्ष कल्पना जाधव, तालुका शहर महिलाध्यक्ष गीता लंजे, वैशाली हटवार, ॲडव्होकेट मोहन राऊत, शंकर खराबे, ॲडव्होकेट विशाल लांडगे, युवक शहराध्यक्ष राहुल डोंगरवार, महेश ब्राह्मणकर, संजय नहाले, बबन पिलारे, कैलास रामटेके, अर्जुन घरत, रवींद्र मेश्राम, शुद्धोधन टेंभुर्णे, रजनीकांत खंडारे, उमेश राऊत, रामरतन राऊत, कृष्णा सेंडे, अमित फुलबांधे, आसाराम सलामे, मोरेश्वर राऊत, विजय परशुरामकर, संतोष घोरमोडे, राजू राऊत, प्रीतम दैवले, रेशीम परशुरामकर, यादुराव ठलाल, सोपान सुरपाल, जनार्दन सामृतवार, संतोष गोंधळे, होमराज लांजेवार, रेशम रोकडे, बिजनलाल कापसे, वसंत हटवार, अरविंद गबने, राजेश अवचट, कारुण्यवारे, स्वप्नील जलके, नीलकंठ गबने, कार्तिक जनबंधू, दामोदर मदनकर, चोपराम शेंडे, गणेश सोनवाने, विनोद शेंडे, संजय ईश्वरकर, जागेश्वर पातोडे, अंगद धकाते, रोशन बगमारे, मंगेश मदनकर, कुंदन पिल्लेवान, भूमेश्वर उपरीकर, तेजस धाकडे, अंकुश जांभूळकर, ईश्वर सय्याम यांच्यासह तालुक्यातील कार्यकर्ते आदी प्रामुख्याने उपस्थित होते.
या सभेचे प्रास्ताविक तालुका अध्यक्ष बालू चुन्ने यांनी सांगितले. संचालन युवक अध्यक्ष राकेश राऊत यांनी केले, तर आभार युवती अध्यक्ष सुनीताताई बिसेन यांनी मानले.